ते त्याच गाईडलाईनच्या अनुषंगानं त्याचं पालन व्हावं म्हणून भूमिका घेत आहेत. स्वागत आहे तुमचं. आपल्यासोबत डॉक्टर हेमलताताई पाटील आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या प्रवक्त्या आहेत. हेमलताताई, स्वागत आहे तुमचं. तुषार भोसले आपल्यासोबत आहेत, आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आहेत ते. तुषारजी, तुमचंही स्वागत आहे. आणि राजेंद्र बागुल आहेत, ज्या राजेंद्र बागुल यांनी अतिशय महत्त्वाची एक मोहीम सुरू केली या झाडांना जगवण्याच्यासाठी, आणि ही आत्ताच नाहीये, वेगवेगळ्या वेळी ते या झाडांच्या बद्दलची भूमिका घेत असतात. काँग्रेसचे ते नेते आहेत. राजेंद्र भाऊ, स्वागत आहे तुमचं. सुरुवात मी तुमच्यापासून करणार आहे. मांडणी अशी केली जातीये की आज ही काही झाडं तपोवनातली तोडणं गरजेचं आहे, कारण कोट्यवधी लोक कुंभमेळ्यामध्ये येणार आहेत, जागेचा अभाव आहे आणि त्यामुळे हे गरजेचं आहे. मग तरीही विरोध का?
नाही, हा विरोध नाहीच आहे.
हा
विरोध असा आहे की तिथेच तुम्हाला करायचा हा जो हट्ट आहे तोच मुळात चुकीचा आहे आणि काही कारण नाही.
हम्म
शहराच्या त्या नदी किनारी अनेक जागा अशा आहेत का त्या सोयीच्या आहेत आणि कारण नसताना तुम्ही पर्यावरणावर घाला घालताय. आणि जिथे आस्थेचाही विषय आहे की प्रभू रामचंद्र तिथे होते, सीतामय्या तिथे होती, हनुमंत तिथे वावरले, अनेक साधू संत योगी तप साधना केली आणि त्या तपोवनाला त्याला तपोवन का म्हणतात, तर त्या वनामध्ये तप केली गेली. आणि असा आस्थेचं केंद्र असलेल्या ते झाडं म्हणजे आज ह्या नाशिककरांचा श्वास आहे, ते ऑक्सिजन सिलेंडर आहेत आमची.
हम्म हम्म
आणि म्हणून तुम्ही त्याच्यावर घाला घालणार आहात, तोडणार आहात आणि काही कारण नाही. शेजारीच तुम्हाला समोरच सहाशे एकर जागा एका बिल्डरची आहे, तिथे चाळीस लॉन्स आहेत, तर त्या चाळीस लॉन मध्ये होऊ शकतात. आणि ह्या साधू संतांच्या ज्या आहेत, महंतांच्या, त्यांच्या तिथे धर्मशाळा आहेत आणि आखाडे आहेत आणि त्या आखाड्यांमध्ये ते राहू शकतात. म्हणजे इतक्या वीस मेरीची जागा मोठ्या प्रमाणावर आहे तिथे, विहिरीची आहे, म्हणजे तिथे इतकी जागा असताना नेहरू नगरला मोठं जागा आहे तर तिथे राहू शकतात. परंतु नाही, झाडं तोडायचीच हा जो अट्टा हा सरकारचा आहे आणि अधिकाऱ्यांचा आहे. आणि बेमालूमपणे अतिशय निर्ढावलेल्याप्रमाणे एक गोष्ट करायची आणि करायची, ती झाडं तोडायची तर त्याशिवाय कुंभमेळा होणारच नाही, ही जी भूमिका आहे ती अतिशय चुकीची आहे. या शहरामध्ये मी पाच सिंहस्थ पाहिलेला कार्यकर्ता आहे.
हा
मोठ्या प्रमाणात.
सर, तुमचा तुमचा आवाज गेला. मी मी पुन्हा येण्याचा प्रयत्न करतो तुमच्याकडे. राजेंद्र भाऊ, तुमचा आवाज आवाज गेलेला आहे. मुद्दा हा आहे तुषारजी.